आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shirala येथे तालुक्यातील महिला सरपंच बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करणारे आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत भाग्योदय लोकसंचलित साधन केंद्र व उमेद अभियान अंतर्गत महिला पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. या स्नेह मेळाव्याचे आयोजन शिराळा सखी मंच मार्फत करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन आपला बाजार समूहाच्या अध्यक्षा सुनीता देवी नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक होते. डॉक्टर जयानंद नलवडे प्रमुख मार्गदर्शक होते. सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अध्यक्षा सुष्मिता जाधव प्रमुख उपस्थित होत्या. सुरुवातीस राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष साधना पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. रेश्मा लोहार, कोमल मस्कर, आपला बाजारच्या अध्यक्षा सौ नाईक, जिल्हाध्यक्ष सौ जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित महिलांना प्रमुख मार्गदर्शन डॉक्टर नलवडे यांनी केले. अध्यक्षीय मनोगत आमदार मानसिंगराव नाईक यांनी व्यक्त केले. यावेळी सरपंच सोनाली नायकवडी चरण, अस्मिता पाटील सागाव, कोमल मस्कर कुसळेवाडी, रेश्मा लोहार काळुंद्रे, शोभा बोरगे वाकाईवाडी, शीतल पाटील वाकुर्डे खुर्द, सुवर्णा पाटील बिऊर, शुभांगी कुरणे चिखली, वैष्णवी खोत लादेवाडी, तसेच माजी नगराध्यक्ष सुनंदा सोनटक्के, रंजना पाटील, अर्चना कदम, डॉक्टर मीनाक्षी पाटील, ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी, वैशाली कदम, कल्पना गायकवाड, रेश्मा खांडेकर, रुपाली पाटील, वंदना यादव, विजया माने, मीनाताई बेंद्रे, गौरी साळुंखे, वैशाली भुयेकर आदी मान्यवर व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. शुभांगी देसाई यांनी आभार मानले.
मी सुद्धा आमच्या बरोबरीचं नेहमी एक वाक्य असतं की तुमचं आणि आमचं, माझं बाहेर पडण्याचं एकच स्थान होतं. आमची दोन हजार तीनला माईची स्थापना.
वाढवलं आणि घडवलं अशा माझ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते आणि अखंड भारताचं संपूर्ण मार्गदर्शक म्हणून ज्यांना बघितलं जातं ते भारतरत्न वीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी महिलांना शिक्षणाची जाणीव करून दिली. महिलांना का शिक्षण घेणं गरजेचं आहे ज्यांनी शिकवलं त्या माझ्या सावित्रीबाई फुले, मेरी झाशी कभी नहीं दूंगी अशा म्हणणाऱ्या आणि अवघ्या वयाच्या बावीसाव्या वर्षी वीर मरण.
लक्ष्मणरेषा पार करून आज आमची स्त्री स्वतःचं कर्तृत्व आणि नेतृत्व त्या ठिकाणी सिद्ध करत आहे. स्वतःचं कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध करत असताना आपल्या आयुष्याच्या खऱ्या अर्थाने सगळ्या जीवनपट जर तीन व्यक्तीमध्ये पाहायचं असेल तर त्या तीन व्यक्ती या देशाच्या, या महाराष्ट्राच्या महान तीन स्त्रिया ज्या आहेत त्यांच्याकडे बघून आपण आपलं व्यक्तित्व विकसित केलं पाहिजे. त्या म्हणजे थोर जिजाऊ माता. आपलं मातृत्व कसं असावं तर ते जिजाऊंसारखं असावं. आपलं कर्तृत्व कसं असावं तर आपलं कर्तृत्व हे साई सावित्रीबाई फुलेंच्या सारखं असावं. आणि आपलं नेतृत्व कसं असावं तर आपलं नेतृत्व हे अहिल्याबाई होळकरांच्या सारखं असावं. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आदर्श मानत असताना या तीन स्त्रिया डोळ्यासमोर ठेवल्या तर प्रत्येक स्त्री ही तिच्या कुटुंबासाठी एक आदर्श स्त्री असेल. आणि म्हणून संसाराचा भार
तिला सक्षम आहे अशी प्रत्येक वेळेला जाणीव करून द्यावी लागते. कारण बघितलंच तुम्ही आता एक पिक्चर आला, बाई पण भारी देवा, तसंच आहे ते, बाई पण भारी आहे हे सांगणारा सांगण्यासाठी पिक्चर काढावा लागला. तसंच एक बाई, एक स्त्री सक्षम आहे हे सांगण्यासाठी कोणीतरी पुढे यायची गरज असते आणि वहिनींनी तेच काम आपल्यासाठी केलेलं आहे. आपण सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी एक पाऊल उचललेलं आहे आणि आपल्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि बोलता बोलता वहिनी मगाशी बोलून गेल्या की भाऊंना या पक्षातून त्या पक्षात जाणं कधीही आवडलं नाही. मी आज आवर्जून सांगेन की आम्हालाही या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे. एक राष्ट्रवादीचं काम गावामध्ये पक्षाचं काम करत असताना, एक सरपंच म्हणून काम करत असताना आमचा नेता कधीही तत्वांशी तडजोड करणारा नाहीये याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आम्हीही तिला सक्षम आहे अशी प्रत्येक वेळेला जाणीव करून द्यावी लागते. कारण बघितलंच तुम्ही आता एक पिक्चर आला, बाई पण भारी देवा, तसंच आहे ते, बाई पण भारी आहे हे सांगणारा सांगण्यासाठी पिक्चर काढावा लागला. तसंच एक बाई, एक स्त्री सक्षम आहे हे सांगण्यासाठी कोणीतरी पुढे यायची गरज असते आणि वहिनींनी तेच काम आपल्यासाठी केलेलं आहे. आपण सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी एक पाऊल उचललेलं आहे आणि आपल्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि बोलता बोलता वहिनी मगाशी बोलून गेल्या की भाऊंना या पक्षातून त्या पक्षात जाणं कधीही आवडलं नाही. मी आज आवर्जून सांगेन की आम्हालाही या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे. एक राष्ट्रवादीचं काम गावामध्ये पक्षाचं काम करत असताना, एक सरपंच म्हणून काम करत असताना आमचा नेता कधीही तत्वांशी तडजोड करणारा नाहीये याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आम्हीही या दृष्टीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, इथून पुढे कायमच असं काम करत राहू असं मी आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद.
क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी आमच्या समोर नेहमी असतात. पण जेव्हा आमच्या स्त्रिया भगिनी या ठिकाणी येतात, वहिनी खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर ह्या भगिनी आमच्या अशा आहेत की एखादं कुठलंही गाव घ्या, त्या गावामध्ये एखाद्या घरामध्ये कुणाच्या घरामध्ये किती जावा आहेत, कुणाच्या घरामध्ये किती मुली आहेत, त्या मुली काय शिकतात, आज कुणाची लेक माहेरी गेलेली आहे, या सगळ्याचं रेकॉर्ड कोणाकडे असतं तर आमच्या या सी आर पी भगिनींच्याकडे असतं. घराघरामध्ये स्नेह आणि ऋणानुबंध ज्यांनी जपलेले आहेत अशा आमच्या ह्या भगिनी, ह्या सगळ्या सी आर पी मंडळी या ठिकाणी उमेदच्या महिला भगिनी त्या ठिकाणी काम करत असतात. खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं, माझ्या संसाराचं सुख, माझ्या संसाराचं सुख, हांड्या झुंबर लोंबलं, हांड्या झुंबर लोंबलं, माझ्या संसाराचं दुःख, माझ्या संसाराचं दुःख, तळ घरात गाडलं, तळ घरात गाडलं. असं संसाराचं दुःख तळ घरात गाडून प्रत्येक महिलेला आर्थिक आर्थिकदृष्ट्या सक्षम करत असताना त्या ठिकाणी फक्त धनासाठी नाही तर मनासाठी प्रत्येक गावामध्ये बचत गटाची निर्मिती करून उद्योग व्यवसायासाठी सहकार्य करणाऱ्या अशाही आमच्या उमेदच्या सगळ्या महिला भगिनी आहेत. आणि म्हणून वहिनी खऱ्या अर्थानं ही महिला भगिनी त्या ठिकाणी महत्वाची आहे. आणि कुणाच्याही मनामध्ये संकल्पना आली नसेल ती संकल्पना वहिनी आपल्या भाऊंच्या, आमच्या साधना त्यांच्या सर्व टीमच्या मनामध्ये आली की या महिला भगिनींच्यासाठी एक स्नेह मेळावा. कारण राजकारण हे राजकारणाच्या वेळी होत असतं, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांच्याकडे आपण पाहिलं पाहिजे, एकमेकांमध्ये मिक्स झालं पाहिजे, एकमेकांचे ऋणानुबंध त्या ठिकाणी अधिक दृढ झाले पाहिजेत. या उदात्त हेतून.
तरी मोडला नाही कणा, वहिनी पाठीवरती थाप देऊन फक्त तुम्ही लढ म्हणा, असं म्हणणाऱ्या आमच्या या महिला आहेत. आणि या महिलांचं मला मनापासून या ठिकाणी कौतुक वाटतं, कारण की शिराळा शहरातून कमी पण संपूर्ण तालुक्यातून जास्तीत जास्त महिला इथं आलेल्या आहेत. आणि तुम्ही एस टीने आला असाल, तुम्ही स्वतः काही जणी तरी आमच्या स्वतःची गाडी घेऊन रेनकोट घालून ती हिरकणी इथंपर्यंत पोहोचली. आमच्या काही मैत्रिणींची तब्येत सुद्धा ठीक नाहीये तरी सुद्धा तुम्ही इथं आलात, त्यामुळे तुमच्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानते. गेल्या काही का दिवसामध्ये तुम्ही बघत असाल प्रत्येक गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, पण त्या त्या वेळेला तिथं सगळ्यात पहिल्यांदा मदतीला कोण उभे राहिले असतील तर आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय भाऊ उभे राहिलेले तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघत असाल. म्हणजे एखाद्या वेळेस सुखाच्या क्षणी, आनंदाच्या क्षणी एखादा माणूस आपल्या पाठीशी उभा नाही राहिला तरी आपल्याला त्याचं वाईट वाटत नाही, पण ज्या वेळेला संकटाची वेळ असते, आपली जनावरं संकटात असतात, आपली घरं पाण्याखाली गेलेली असतात, त्यावेळेला मात्र मदतीला येणारा पहिला हात नेहमी भाऊंचा आणि बहिणींचा असतो. आणि हे आम्हा प्रत्येक महिलेला माहीत असणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. मंदूर सारख्या ठिकाणी आपण बघितलं दोनशे एकर जमीन सत्तावन्न वर्षापासूनचा प्रश्न प्रलंबित होता, तो भाऊंनी सोडवला. भाऊंचे या ठिकाणी आपण भाऊ आल्यानंतर मनापासून त्यांचे आभार मानू की असे मोठे मोठे प्रश्न भाऊ सहज सोडवतायत, आपले प्रश्न तिथं विधान परिषदेत मांडतायत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि असेच नेते आपल्याला हवे असतात, त्यांच्या पाठीशी आपण तितक्याच ताकदीनं उभं राहणं गरजेचं असतं. आज मी तुम्हाला विशेष करून सांगेन की ज्या वेळेला आपला कार्यक्रम संपेल आणि आपण सगळ्या जणी बहिणींच्या सोबत स्नेहभोजन घेणार आहोत, म्हणजे जेवणार आहोत वहिनींच्या सोबत. पण त्यावेळेला तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की वहिनी फक्त वरवरचा विचार करत नाही, तर तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येक व्यक्तीचा आणि वंचित उपेक्षित घटकाचा विचार करत असतात. आज जे स्नेहभोजन होणार आहे ते आमच्याच मैत्रीण नूतन साठेताई यांच्या या करणार आहेत. आणि वहिनींची यामागे संकल्पना अशी होती की आपल्याच महिला पुढे आल्या पाहिजेत, आपल्या.
आपल्या तालुक्यातील सर्वच सरपंच आणि सगळ्या आमच्या महिला भगिनी, प्रामुख्यानं महिलांना वेगवेगळ्या व्यासपीठाच्या निमित्तानं त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांना व्यक्त होता यावं आणि एक त्यांना हक्काची जागा, हक्काचं व्यासपीठ प्रामुख्यानं उपलब्ध झालं पाहिजे. आपले नेते राज्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब ह्या जिल्ह्यामध्ये किंवा ह्या राज्यामध्ये फार चांगल्या पद्धतीनं पक्षाचं संघटन आणि त्यामध्ये महिलांचं योगदानही तेवढ्याच ताकदीनं असावं, प्रामुख्यानं असा आग्रह ते सातत्यानं धरत असतात. आणि फक्त राजकारण न करता सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. सखी मंच असेल, महिलांना चांगलं काम केलं त्या महिलांना त्यांचा सत्कार करून, त्यांचा सन्मान करून.
आणि माविमच्या सगळ्या माझ्या महिला भगिनी आणि आज महिलांच्या साठी ज्यांच्या सरपंच आहेत, त्यांचे मिस्टर आले, त्यांचंही सगळ्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मी पाठवलेल्या माझ्या घरातल्या मंडळी संध्याकाळी जेवणाला परत आल्या पाहिजेत, कारण पाऊस येते म्हणलं तिकडेच राहतील, त्या जबाबदारीने सगळी घालवायला न्यायला आले आणि त्यांच्यासोबत असलेले सर्वच आणि आमच्या विश्वास सहकारी साखर कारखान्याच्या कुटुंबातील सर्वच सदस्य ज्यांचा आज चांग वाढदिवस आहे ते आपले विजय थोरबोले, त्यांना आम्ही एक फोन करावा. आमचा एखादा कार्यक्रम ठ ठरला की पहिला फोन फक्त विजयला असतो, मग शारदा मॅडमला, असं सगळेजण आम्ही एकत्र होऊन सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो. कधीही कंटाळा नाही त्यांना की हा कार्यक्रम किती दिवसानं करायचा, एवढं एकच वाक्य असतं, उद्या असू दे नाही चार दिवसानं असू दे, ते त्याची तयारी पूर्ण करणारच. असं आपल्याला इथं आणि अँकरिंग सुद्धा स कुणालाही आम्हाला बोलवायला लागत नाही, पैसे देऊन की ते अँकर आणा, सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन, सगळं कसं बोलायचं, काय करायचं, कोण बोलणार, हे सगळ्याची तयारी फक्त थोरबोले, विजय थोरबोले करत असतात. त्यांचा आज इथं वाढदिवस झाला त्या.
एकटी पडत जाते, अशा महिला एकट्या पडलेल्या असतात आणि त्या महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी सुप्त गुणांना वाव देण्यासाठी शिराळा सखी मंचच्या माध्यमातून भाऊंनी आणि बहिणींनी एक महिलांसाठी हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं. त्याबद्दल मी सर्व महिलांच्या वतीने आणि माझ्या वतीने मी भाऊंची आणि वहिनींची आभार मानते आणि धन्यवाद देते. आणि असं म्हटलं जातं की जशा की झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि शिवाजी महाराजांच्या पाठीमागे स्वराज्य स्थापन करण्यासाठी जो शिराळाचा वाटा होता तो जिजाऊंचा होता. त्याचप्रमाणे आपल्या सर्व म्हणजे जिजाऊंचा होता. असं त्यावेळी शिवाजी महाराजांनी जाणलं होतं की महिलाही काहीतरी करू शकते आणि त्याचबरोबर महिलांच्याही म्हणजे महिलांच्याकडे असे गुण असू शकतात की ते रणांगण गाजवू शकते, ती रणांगण गाजवू शकते हे आपण हे पाहिलेलं सुद्धा आहे. की अगदी राजकारणात सुद्धा राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असतील, इंदिरा गांधी असतील किंवा नेत्यांचे.
पण ज्यांचा मृत्यू इतका भयंकर होता, मरावं कसं असं शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्या स्त्रीमुळं, ज्या माऊलीमुळं आज मी तुमच्यासमोर व्यक्त होऊ शकले, मी उभी राहू शकले, मी स्त्री म्हणून जगू शकले, त्या सावित्रीबाई फुले या सर्वच महापुरुषांना प्रथमतः वंदन करते. खरं तर हा कार्यक्रम म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. आम्ही या कार्यक्रमाची वाटच बघत असतो की सखी मंच कधी कार्यक्रम आयोजन करतंय आणि आम्हाला कधी तिथं व्यक्त होता येते. कारण त्याचा उद्देशच हा की शिराळा तालुक्यामध्ये एकमेव स्त्रीला व्यक्त होण्यासाठी व्यासपीठ हे सखी मंचनं दिलंय आणि स्त्री सक्षम केली पाहिजे, याच्यावरती थोडंसं मी बोलेन. स्त्री सक्षमच असते, तिला सक्षम करण्याची गरज नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. याच्यावरती परखडपणे तुम्ही बोलू शकता. कारण त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य स्त्री, सर्वसामान्य माणूस हा सत्तेचाळीस चाळीस डे युनिट इतक्या वेदना सहन करू शकतो, पण ज्यावेळेस एखादी आई बाळाला जन्म देते त्यावेळेला तिला सत्तावन्न डे युनिट इतक्या वेदना होतात. सामान्य सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन एका बाळाला जन्म देणारी आई सक्षमच असते, असं माझं मत आहे. आणि त्यामुळं महिला ही सक्षमच असते, पण तिला सक्षम आहे अशी प्रत्येक वेळेला जाणीव करून द्यावी लागते. कारण बघितलंच तुम्ही आता एक पिक्चर आला, बाई पण भारी देवा, तसंच आहे ते, बाई पण भारी आहे हे सांगणार सांगण्यासाठी पिक्चर काढावा लागला. तसंच एक बाई, एक स्त्री सक्षम आहे हे सांगण्यासाठी कोणीतरी पुढे यायची गरज असते आणि वहिनींनी तेच काम आपल्यासाठी केलेलं आहे. आपण सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी एक पाऊल उचललेलं आहे आणि आपल्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि बोलता बोलता वहिनी मगाशी बोलून गेल्या की भाऊंना या पक्षातून त्या पक्षात जाणं कधीही आवडलं नाही. मी आज आवर्जून सांगेन की आम्हालाही या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे. एक राष्ट्रवादीचं काम गावामध्ये पक्षाचं काम करत असताना, एक सरपंच म्हणून काम करत असताना आमचा नेता कधीही तत्वांशी तडजोड करणारा नाहीये याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्हीही या दृष्टीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, इथून पुढे कायमच असं काम करत राहू असं मी आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद.
आदरणीय मानसिंगराव नाईक भाऊ, आपले लोकप्रिय नेते, तसेच त्यांच्या विद्यमान पत्नी माननीय सुनीतादेवी नाईकताई यांच्या प्रेरणेमुळे आज आपला हा कार्यक्रमाचा थाट आपल्याला म्हणजे हा कार्यक्रमाचा थाट मिळाला. तर हा कार्यक्रम सर्व इथे उपस्थित प्रत्येक गावाच्या महिला सरपंच, व्यास व्यासपीठावरील माननीय डॉक्टर नलवडे सर, येथे राष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.